अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे अभ्यासक, चिंतन करणारे, गुरुचरित्राचे प्रेमी सर्व दत्तभक्तांना माझा साष्टांग नमस्कार. या प्रवचनमालेमध्ये आपण गुरुचरित्रातील कथा आणि कथेचा अभ्यास, त्याचं चिंतन असा विचार आपण सर्वांगीण करीत आहोत. मागच्या भागामध्ये आपण असा विचार केला की गुरूंच्या कृपेने पोटदुखीच्या व्याधीने ग्रस्त असणाऱ्या ब्राह्मणाची ही जी व्यथा आहे पोटदुखीची, हे पोटदुखीची व्यथा पूर्णपणे नष्ट झाली. गुरुचरित्रकार वर्णन करतात, परिस लागता लोहासी सुवर्ण होय 52 कशी. त्याप्रमाणे परिसाचा स्पर्श झाल्याबरोबर लोखंडाचं 52 कशी सोनं होतं, त्याप्रमाणे नुसती गुरूंची कृपा झाली, गुरूंची दृष्टी त्या ब्राह्मणावर पडली आणि त्या नुसत्या दृष्टीनं त्याची पोटदुखीची व्यथा पूर्णपणे नष्ट झाली. सायंदेवानी महाराजांची खूप स्तुती केली. स्तुती करत असताना म्हणतात की गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा पापन तापंच दैन्यंच हरेत श्री गुरु दर्शनम. गंगा पापम, गंगा काय करेल तर पापी लोकांची पाप नष्ट करेल. शशी म्हणजे चंद्र काय करेल तर ताप नष्ट करते. कल्पवृक्षानं काय होईल तर आपलं सगळं दैन्य नाहीस होईल, आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. परंतु नुसती सद्गुरूंची कृपा झाली की सद्गुरूंच्या कृपेनं काय होतं तर पाप, ताप आणि दैन्य तिन्हीही नष्ट होत. पोटदुखीच्या व्याधीनं तळमळणाऱ्या ब्राह्मणाची शरीर शुद्धी महाराजांनी केली, त्याची व्याधी नष्ट केली. म्हणजेच सांसारिक प्रापंचिक त्रासानं ग्रस्त झालेला हा ब्राह्मण, तिची व्याधी नष्ट करून शरीर शुद्धी करून महाराजांनी त्याला परमार्थाला लावलं, आपला शिष्य करून घेतलं आणि तिची परमार्थिक प्रगती सुरू झाली.
आता ही जी गुरुचरित्राची कथा आहे, या कथेमध्ये आपण हे बघितलं की पहिल्यांदा महाराजांनी काय केलं तर शरीर शुद्धी केली. त्यानंतर 14व्या अध्यायात आपण बघणार आहोत प्राणशुद्धी आणि नंतर 15व्या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत मनःशुद्धी. आता आपली जी कथा आहे ही कथा, आपला हा अभ्यास 13व्या अध्यायातून 14व्या अध्यायात येतोय. 14व्या अध्यायाच्या सुरुवातीला नामधारकांनी सिद्धांना प्रश्न केलेला आहे. उदरव्यथेच्या ब्राह्मणा, ह्या उदरव्यथेची जी पीडा असणारा जो ब्राह्मण आहे त्याची व्याधी स्वामींनी नष्ट केली, पुढं कथा काय झाली ते मला सांगा. तेव्हा सिद्धांनी सांगायला सुरुवात केली. म्हणाले की या सायंदेवांच्या घरी महाराज भिक्षेला गेले आणि भिक्षेला गेल्यानंतर त्यानं जी काही पूजा त्या ठिकाणी केली आहे, पूजा केली विचित्र असं गुरुचरित्रकार वर्णन करतात. फार सुंदर पूजा त्या ठिकाणी केली. महाराजांची षोडशोपचारानं पाद्यपूजा त्या ठिकाणी केली, निरांजनानं ओवाळलं, आरती केली. त्याला कसं काय ज्ञान होतं, त्यानं तीर्थ धरलं ते आणि तीर्थ प्राशन केलं, मस्तकावर धारण केलं आणि उत्तम अशा प्रकारे पंचपक्वान्नाचं भोजन त्या ठिकाणी भिक्षा महाराजांना दिली. त्यामुळं अतिशय आनंदित झाले महाराज. महाराजांनी त्याला विचारलं की अरे म्हटले चिंता कसली आहे, म्हटले काळजी कसली आहे. तर सायंदेव म्हणतात की महाराज, की मी ज्या मुसलमान बादशहाकडे चाकरी करतो, नोकरी करतो, अत्यंत क्रूर आहे, महाशूर आहे. तो दरवर्षी काय करतो की एका ब्राह्मणाची हत्या करतो. जे अधिकारी म्हणून जे नोकरीला आहेत त्यांच्यावर दहशत राहावी याकरता तो ब्राह्मणांची हत्या करतो दरवर्षी. आणि त्याच करता त्यानं मला आज बोलवलेलं आहे, त्याच्याकडनं मला बोलवणं आलंय. मी गेलो की तो मला ठार करणार आहे. तो प्रश्न विचारतो की महाराज तुमचं दर्शन मला झालंय, मग मला मरण येईल कसं? म्हणजे मरण येणारच नाही. महाराजांनी त्याच्या मनातली भीती ओळखली आणि आपला हात जो आहे अभयंकर अभयकर त्याच्या मस्तकावर ठेवला. काहीही काळजी करू नकोस म्हणाले, तू निश्चिंत मनानं त्या बादशहाला भेटायला जा, तो तुला पुन्हा परत पाठवेल. तू जोपर्यंत येणार नाहीस तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. तू काहीही काळजी करू नको, निश्चिंत मनानं जा. हे सायंदेव तिथून निघाले. मनामध्ये सदैव सद्गुरूंचं चिंतन चालू आहे आणि त्या बादशहाच्या राजवाड्यात गेले. त्याला बघितलं आणि तो जो बादशाह आहे तो अतिशय क्रूर, त्यानं हातात तलवार घेतली आणि तो मारण्याकरता म्हणून आला. परंतु घटना अशी विचित्र झाली की एकदमच त्याला काय वाटलं, भ्रम निर्माण झाला आणि तसाच तो माघारी परत फिरला आणि अंतःपुरात गेला आणि त्याला झोप आली. गुरुचरित्रकारांनी वर्णन केलंय, त्याला झोप आली. झोपेत त्यानं असं बघितलं की एक ब्राह्मण त्या ठिकाणी आलाय आणि तो आपले हात पाय तोडतोय तलवारीनं. हे बघितलं, घाबरून दचकून पुन्हा जागा झाला. उठला तर छातीमध्ये भयंकर वेदना होऊ लागल्या, हृदयामध्ये जळजळ व्हायला लागली, शरीर भान त्याला नष्ट झालं. अत्यंत घाबरलेला, घामाघूम झालेला, हातपाय थरथरतायत. अशा विचित्र परिस्थितीमध्ये तो पुन्हा बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्यानं सायंदेवांच्याकडे बघितलं आणि त्याच्या लक्षात आलं की जो ब्राह्मण आपले हातपाय तोडत होता तो हाच आहे. पळत पळत गेला, सायंदेवांना साष्टांग नमस्कार घातला आणि तो म्हणतो की तुम्ही माझे स्वामी आहात, मी तुमचा सेवक आहे, तुम्हाला या ठिकाणी कुणी बोलवलं? तुम्ही आत्ताच्या आत्ता ताबडतोब परतून आपल्या आपल्या गावी जावा. आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं, त्याला मोठा सत्कार त्या ठिकाणी सायंदेवांचा केला, वस्त्र दिली आणि निरनिराळ्या प्रकारचे अलंकार दिले, सोनं नाणं भरपूर दिलं आणि त्याला सांगितलं की ताबडतोब परतून तू आपल्या गावी जा. सायंदेव भरा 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 यायला लागले. सद्गुरूंना कधी केव्हा एकदा भेटतो आणि ही सगळी ही जी झालेली घटना आहे ती कधी एकदा सद्गुरूंच्या समोर सांगतो असं या सायंदेवांना झालंय. ते भरा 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 आले आणि सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार त्या ठिकाणी.
सगळी जी घटना सांगितली, काय काय घडलं. आणि आता सायंदेव म्हणतायत की आता तुम्हाला सोडून मी कुठेही जाणार नाही, तुमच्या समागमे, तुमच्या मागोमाग मी येणार. तेव्हा सद्गुरूंनी सांगितलं की अरे तसं येता येणार नाही तुला, अजून 15 वर्ष तुला या बादशाची नोकरी करावी लागणार आहे. आणि बादशाची 15 वर्ष नोकरी केल्यानंतर तू गावी ये, तुझ्या गावाजवळच आम्ही राहू आणि 15 वर्षानंतर तुला आमचं दर्शन होईल. त्या ठिकाणी पत्नी मुलाबाळांच्या सह तुम्ही आम्हाला येऊन भेटा, त्या ठिकाणी तुम्हाला मी तुमच्यावर मी कृपा करीन म्हणून सांगितलं. आणि महाराज या बासर होऊन निघाले. तिथे थोडासा विचार आपण असा करूया, ही कथा आपल्याला काय सांगते? या कथेमध्ये सद्गुरूंची कृपा होते कशी, सद्गुरूंनी कृपा केल्यानंतर काय काय घटना घडतात, या सायंदेवांच्यावर कृपा केलेली कशा प्रकारची आहे, आणि 13व्या अध्यायामध्ये पोटदुखीनं व्याधीनं ग्रस्त असलेल्या ब्राह्मणावर केलेली कृपा कशी आहे. पोटदुखीच्या व्याधीनं ग्रस्त असणाऱ्या ब्राह्मणावर जी कृपा केली आहे ती शरीरशुद्धी त्याची पूर्णपणे करून घेतली आणि त्याला परमार्थ मार्गावर वळवलं, त्याचा परमार्थ चालू झाला, परमार्थात प्रगती व्हायला लागली. आणि सायंदेवांना काय केलंय तर त्याला त्यांची प्राणशुद्धी केली. म्हणजे त्यांची जी मृत्यूची भीती होती ती मृत्यूची भीती श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी नष्ट केली. अत्यंत महत्वाचं आहे. आपण सर्वजण विचार जर करायला लागलो तर आपण सगळे घाबरलेले आहोत, आपण भीतीग्रस्त आहोत आणि भीती ही परमार्थ मार्गावर अत्यंत मोठा अडसर आहे. भीती नष्ट व्हायला पाहिजे. आपल्याला कोणकोणती भीती आहे? पहिली भीती अशी आहे की माझा जो रोजगार आहे, माझी जी नोकरी आहे, मी जो पैसा मिळवतोय हे असंच राहील का? का माझी नोकरी जाईल, का माझा व्यवसाय बसेल, का माझा व्यापार बसेल, पुढे मुलाबाळांचं कसं होईल, काय होईल, याची भीती आहे. सगळ्यात मोठी भीती जी मनुष्याला आहे ती म्हणजे मृत्यूची भीती आहे. आपल्या प्रत्येकाला मृत्यूची भीती वाटते, परंतु मृत्यूची का भीती वाटते?
वस्तुतः जे निश्चित आहे, जे निश्चित येणार आहे, आपण ज्यावेळी जन्माला आलो त्याच वेळी मृत्यू हा निश्चित आहे. रामानाही जायला लागलं, कृष्णानाही जायला लागलं, किती संत आले, किती देव आले, किती अवतार झाले, सगळे अवतार नष्ट झालेले आहेत. भगवद्गीतेमध्ये देवाने सांगितलं की जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च. ध्रुव म्हणजे निश्चित, मृत्यू निश्चित आहे बाबा. अर्जुनाला सांगतात जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च. जो मेलेला आहे त्याला पुन्हा निश्चितपणाने जन्माला यावं लागणार आहे. तस्माद अपरिहार्य न त्वं शोचितुमर्हसि. त्यामुळे तू चिंता करू नकोस म्हणले. हे निश्चित आहे, हे अपरिहार्य आहे. आपण जर जन्माला आलेलो असू तर आपण निश्चितपणाने मरणार आहे. मरण हे निश्चित आहे, मृत्यू हा निश्चित आहे, येणारच आहे. केव्हा येणार आहे फक्त आपल्याला माहित नाही. मग जो निश्चित येणारच आहे त्याला काय घाबरायचं, त्याला काय भ्यायचं? परंतु आपण भीतो. हे संत आहेत, हे संत मृत्यूला भीत नाहीत. का मृत्यूला भीत नाहीत आणि आपण का मृत्यूला भीतो? थोडासा दृष्टांत घेऊन त्याचा विचार करूया. 12वीची बोर्डाची परीक्षा असते. बोर्डाची परीक्षा एक वर्षभर मुलं अभ्यास करत असतात, खेळत नाहीत, काय नाही, टीव्ही बघत नाहीत, सदोदित एकच विचार, यावर्षी बोर्डाची परीक्षा आहे, यावर्षी बोर्डाची परीक्षा आहे, यावर्षी बोर्डाची परीक्षा आहे. आई वडील सगळे त्याला अभ्यासाला मदत करतात, सगळी मुलं अभ्यास करत असतात. परंतु जो वर्षभर अभ्यास करत नाही, खेळत राहतो, दंगामस्ती करत राहतो, अभ्यासाकडे जरा सुद्धा लक्ष नाही, शाळेमध्ये कॉलेजमध्ये गुरुजी शिकवत असतात तिकडे लक्ष नाही, घरात आल्यानंतर त्याचा अभ्यास नाही, त्याचं चिंतन नाही, त्याचं मनन नाही, असं करून वर्ष सगळं तो फुकट घालवतो. आणि मग त्याला परीक्षेची भीती वाटायला लागते. परीक्षा थोडीशी पुढे गेली तर बरं असं वाटायला लागतं. असं का वाटतं? कारण वर्षभर अभ्यास केलेला नसतो. गुरुजींनी जे सांगितलेलं आहे, गुरुजींनी जे शिकवलेलं आहे त्याचं चिंतन केलेलं नसतं, त्याचं मनन केलेलं नसतं, घरामध्ये गृहपाठ केलेला नसतो.
गुरुजी सांगत असताना तिकडे लक्ष दिलेलं नसतं, त्यामुळे तो अत्यंत घाबरलेला असतो. परंतु जो हुशार मुलगा असतो, जो शाळेमध्ये गुरुजी जे सांगतात ते लक्ष देऊन ऐकतो, त्याच्या नोट्स काढतो, त्याचं मनामध्ये चिंतन करतो, त्याचं मनन करतो, घरात गेल्यानंतर होमवर्क करतो, तो अजिबात घाबरत नाही. तो म्हणतो 12 मार्चला परीक्षा कशाला ठेवता म्हणतो, तो म्हणतो 12 फेब्रुवारीला ठेवा म्हणतो, 12 जानेवारीला ठेवा म्हणतो, कोणत्याही वेळी माझी परीक्षा घ्या म्हणतो, मी तयार आहे अभ्यास करून पेपर द्यायला. असं का म्हणतो तो? कारण त्यानं पूर्णपणे अभ्यास केलेला असतो, म्हणून तो पेपरला घाबरत नाही. आणि ज्यानं पूर्णपणे अभ्यास केलेला नाही, लक्ष दिलेलं नाही, गुरुजींनी सांगितले त्या पद्धतीने तो वागलेला नाही, तो मात्र परीक्षेला घाबरत असतो. आपण काय करतो, आपण संपूर्ण आयुष्यभर भक्ती मार्गाने चालत नाही, परमार्थ करत नाही, गुरुदर्शित मार्गावरनं चालत नाही, उपासना करत नाही, त्यामुळे परीक्षा म्हणजे या मृत्यूची आपल्याला भीती वाटते. परंतु जे संत असतात, जे महात्मे असतात, जे अधिकारी असतात, त्यांनी मात्र संपूर्ण आयुष्यभर अभ्यास केलेला असतो, त्यामुळे ते परीक्षेला घाबरत नाही. केव्हाही मृत्यू येऊ दे म्हणतात, आणि त्यांचा जो मृत्यू असतो तो उदात्त असतो, तो आनंददायक असतो. म्हणून जे निश्चित आहे, तस्माद अपरिहार्यर्थे नत्वं शोचितुमर्हसि, त्याची चिंता करण्याचं कारण नाही, शोक करण्याचं कारण नाही, कारण मृत्यू हा निश्चित येणार आहे. देवाने अर्जुनाला सांगितलं. या ठिकाणी माझ्या वाणीला मी विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये थोडासा याचाच अभ्यास, थोडंसं याचंच चिंतन आपण करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.